सूर्याय नमा सर्व भक्तांना शारदाचा भक्तिबाई नमस्कार श्रद्धाचे भक्तिभावना या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून खूप खूप खुँँ स्वागत आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत आदित्य राणूबाईची कथा कथा सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल किंवा नवीन असाल आणि तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अगदी निशुल्क आहे आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल चला तर मग कहाणीला सुरुवात करूया ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आठपाठ नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समीदा फूल दुर्वा आणायला राहणार जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय ग बायांनो कसला वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उच्चिल माशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौनानं उठावं सचिन म्हणजेच वस्त्रास्त्री स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पाणफूल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप हुळू कोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी सब तुम्ही संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकडं तूप मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरचुळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी तीही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावून राहलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या ब्राह्मण म्हणाला आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दाशी कराल बटकी कराल राणी म्हणाली दाशी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारच ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला आहे म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू कु। घरात गेली उतरंडीची सहा मुत्या आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकीनं चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुळींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिढली दुःखानं व्यापली राजा मुलगावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्रे जी आली होती तिनं आपल्या लेखाला सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊ नये पहिल्या आधी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींनो तुम्ही धाशी कोणाच्या आम्ही धाशी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नावमाखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ घातलं कोळा पोकरला होऊन मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातची कोळा काढून दिला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैव दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आरिचवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दाशीं तुम्ही दाशी कोणाच्या आम्ही दाशी, दाशी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरूप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाव माकू घातला पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातला काठी पोखरून होऊन मोराणी भरून दिली बाबा कुठे ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रुपानाला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवत दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढं तिसऱ्या आरिचवारी तिसरा मुलगा गेला तळाच्या पाळी उभं राहिला त्यालाही पहिल्यासारखा प्रधानाच्या घरी नेऊन नावमाकू घातला पितांबर नेसायला दिला जो खाऊ घातला नारळ फोकरून होऊन मोरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आय गं मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं मग चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा उठला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाव मकू घातला पितांबळ नेसायला दिला जेव खाऊ घातला त्याला दह्याची शिदोरी होऊन मोरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं मग पाचव्या आदित्यवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोपीच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारांना घरी नेलं नावमाकू घातलं पाटाव नेसायला दिला प्रधानची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडाळणी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीने विचारलं याला याला उपाय काय करू मग ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजाने बोलावधाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चांबरं आली पाईक आले परवर आले रे पापिनीला छत्रं कुठली चांबरं कुठली पाईक कुठले परवर कुठले बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलाववाला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली बहिणी बहिणीने आहेर केले वाटेनं जाऊ लागले पहिल्यामधले स्वयंपाक केला राजाला वाढलं आपलं पान वाढून घेतलं मुलांना वाढलं तो कहाणीची आठवण झाली करारे करा रे पिटारे पिटा डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ मिळेल माझं पोट भरलं पाहिजे असे म्हणून तो राणीकडे आला तशी सहामू राणींनी घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हात आठवली म्हणून भावे कहाणी सांगितली चित्त भावे त्याने ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्याचं ओढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशा लावा उच्चिल माशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्याला वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजल्यास गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हांकारा पिटारे डांगोरा नगरात कुणी उपाशी आहे त्याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेत बसला होता त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी एक तो आला राणीने सहा मोती घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याच्या हातात दिली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे माळ्याने ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी बाई, ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीने त्यालाही बसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलीच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हांकारा पिटारे डांगुरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाली आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलासाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिने पण चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो पण आला सरपान खाल्ला तो आला ती म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचं एवढं पळ मग बसा घेतल्याचं काय पळ काय बसा तू मला सांगा मग राणीनं तिलाही बसा सांगितला पुढं चौथ्या मस्जिदगिरी स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची चाटून झाली करारे अंकारा पिटारे डांगुरा नगरात कोणी उपाशी ऐकायचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्तामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो उठाणा केला सहा मोती होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्याने चित्तभावे ऐकली त्याला हातपाय आले देव झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं पण मग वसा घेतल्याचं काय फळ काय बसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लो गंगाळ पाणी तापवलं षरीश भगवानं जेवायला केले सूर्यनारायण घोडणाला बसले त्यांना पहिल्या हासाला केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणा पापिनी चांदणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरित्र आलं होतं तिनं आधीच वारी वळचणीखाली बसून केस विचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काळी ढाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा खोप झाला तसा कुणालाही होऊ नये ब्राह्मणाला मोळी विकायला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण ना प्रसन्न झाला तसा तुम्मा अम्मा हो हे साठा उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण अशा प्रकारे पोष महिन्यातील दर रविवारी आपण ही कहाणी ऐकायला पाहिजे किंवा वाचायला पाहिजे आणि जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ही यूट्यूबवर जाऊन कहाणी नक्की ऐका तुम्हाला देखील याचे फळ निश्चित मिळेल तर तुम्हाला माझी ही कहाणी चांगली वाटली असेल किंवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका तर भेटूयात अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद जय लक्ष्मी माता ओम सूर्याय नमहा